भारत हा लष्करीदृष्ट्या जगातील सामर्थ्यवान देशांपैकी एक आहे. लष्करी सामर्थ्यात भारताचा क्रमांक चौथा आहे. ऑपरेशन सिंदूर दरम्यान तर भारतानं आपल्या लष्करी सामर्थ्याची झलकही दाखवली. भारत आता देशांतर्गत संरक्षण साहित्य बनावटीतही आत्मनिर्भर होतोय. क्षेपणास्त्रांपासून ते हवाई संरक्षण प्रणाली आणि लढाऊ विमानांपर्यंत सर्व काही अपग्रेड केलं जात आहे. भारतीय संरक्षण संशोधन आणि विकास संघटना म्हणजेच डीआरडीओनं असंच आणखी एक यश मिळवलंय. त्यामुळे भारताचं लष्करी सामर्थ्य अधिक वाढणार आहे. डीआरडीओनं Nag M K two anti tank guided क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केली आहे. कसा आहे हा भारतीय नाग आणि शत्रूनं त्याला का घाबरून राहायला हवं, पाहूया एक रिपोर्ट. भारतीय नाग शत्रूंना डसणार. डीआरडीओनं बनवला उडणारा नाग. भारताच्या लष्करी सामर्थ्यात वाढ. भारताची संरक्षण संशोधन आणि विकास संघटना म्हणजेच डीआरडीओनं आणखी एक मोठं यश मिळवलंय. डीआरडीओनं Nag M K two anti tank guided क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केली आहे. स्वदेशी संरक्षण तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात भारतानं हा आणखी एक महत्त्वाचा टप्पा गाठलाय. Nag M K two anti tank guided मिसाईलची स्वदेशीच विकसित केलेल्या हलक्या टँकवरून म्हणजे झोरावरवरून यशस्वी चाचणी घेण्यात आली. ही चाचणी म्हणजे भारताच्या प्रगत लढाऊ क्षमतेचं केवळ प्रदर्शनच नव्हे, तर संरक्षण क्षेत्रातील आत्मनिर्भरतेच्या दिशेनं पडलेलं आणखी एक निर्णायक पाऊलही समजलं जात आहे. अलीकडच्या युद्धात अत्याधुनिक शस्त्र प्रणालींची जागतिक मागणी लक्षणीयरित्या वाढली आहे. तंत्रज्ञान आणि आधुनिक शस्त्र प्रणाली विकसित करण्याच्या या स्पर्धेत आता भारतही अपवाद नाही. डीआरडीओच्या या कामगिरीमुळे बख्तरबंद युद्ध प्रणालींच्या आधुनिकीकरणाच्या दिशेनं एक महत्त्वपूर्ण प्रगती साधता येणार आहे. त्यामुळेच भारतीय सैन्याची ताकद आता आणखी वाढणार आहे. विशेषतः सीमावर्ती भागात शत्रूंच्या हालचालींना प्रभावीपणे रोखण्यात मदत होईल अशी अपेक्षा आहे. Nag M K two guided क्षेपणास्त्र ब्रह्मोस, अग्नि पाच आणि अमेरिकन टॉमहॉकपेक्षा लक्षणीयरित्या वेगळं आहे. तिसऱ्या पिढीतील सर्व हवामानात वापरता येणारं क्षेपणास्त्र आहे. High explosive anti tank hit water हेडनं सुसज्ज आहे. आधुनिक टँक नष्ट करण्यासाठी एक्सप्लोजिव्ह रिॲक्टिव्ह आर्मरचा वापर करण्यात आलाय. नाग एम के वनची मारा क्षमता एक पूर्णांक चार किलोमीटर होती, तर नाग एम के टू ची रेंज सात ते दहा किलोमीटर आहे. नाग एम के टू क्षेपणास्त्र हे डीआरडीओच्या सिद्ध नाग क्षेपणास्त्र मालिकेची अपग्रेडेड आवृत्ती आहे. सुधारित इन्फ्रारेड सीकर, सुधारित चिलखत प्रवेश क्षमता आणि उच्च परिशुद्धता मार्गदर्शन प्रणाली, आधुनिक चिलखत धोक्यांना तोंड देण्यासाठी हे डिझाईन करण्यात आलेलं आहे. फायर अँड फरगॉट तंत्रज्ञानावर आधारित आहे. थोडक्यात, एकदा प्रक्षेपित केल्यानंतर सतत मार्गदर्शनाची गरज नाही.
Nag Mark two anti tank guided मिसाईलमुळे खऱ्या अर्थानं भारताची संरक्षण सिद्धता आणखी मजबूत झालेली आहे. मुळातच Nag Mark two anti tank guided missile ही अत्याधुनिक अशा प्रकारची टँक्सच्या विरुद्ध वापरल्या जाणारी मिसाईल त्या ठिकाणी मानली जाते. यामध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञान असल्यामुळे पूर्वी नाग मिसाईल फक्त चार किलोमीटर पर्यंतच्या रेंज पर्यंत अटॅक करू शकत होती, ती आता साधारणतः सात ते दहा किलोमीटरच्या रेंज पर्यंत अटॅक करू शकणार आहे. यामध्ये असणारं अत्याधुनिक तंत्रज्ञान, ज्यामध्ये ही third generation anti tank guided missile आहे, याच्या सोबतीलाच फायर अँड फॉरगेट केपेबिलिटी, म्हणजे एकदा दुश्मनाच्या हद्दीमधल्या टँकला त्या ठिकाणी टार्गेट केलं की मिनिमल इंटरव्हेन्शन त्या ठिकाणी लागणार आहे आणि अत्यंत सटीकपणे हा त्या ठिकाणी हल्ला करू शकणार आहे.
हे क्षेपणास्त्र भविष्यातील युद्ध परिस्थितीत निर्णायक भूमिका बजावेल अशी अपेक्षा आहे. तर झोरावर लाईट टँकची रचना आणि विकासही डीआरडीओच्या चेन्नईमधील Combat Vehicles Research and Development एस्टॅब्लिशमेंटनं Larsen and टुब्रोच्या मदतीनं केलेला आहे. हा प्रकल्प भारताच्या संरक्षण उद्योगातील नाविन्यपूर्णतेसह सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रातील मजबूत सहकार्याचं प्रदर्शन ठरतोय. झोरावरची रचना उंचावर आणि वाळवंटातील वातावरणात प्रभावीपणे कार्य करण्यासाठी करण्यात आली आहे. जड टँकच्या तुलनेत त्याचं वजन कमी असल्यानं ते कठीण आणि खडकाळ भूभागात जलद तैनात करता येतं. डीआरडीओ अधिकाऱ्यांच्या मते झोरावर टँकवर नाग एम के टू क्षेपणास्त्र प्रणालीचं यशस्वी एकत्रीकरण भारताची संपूर्ण संरक्षण क्षमता दर्शवते. या डिझाईन, विकास, उत्पादन आणि ऑपरेशनल चाचणी समाविष्ट आहे. ही कामगिरी भारतीय लष्कराच्या चिलखत कॉर्प्सला हलके, जलद आणि प्राणघातक पर्याय प्रदान करते. त्यामुळे उत्तरेकडील सीमांसारख्या संवेदनशील भागातही लष्कराची जलद तैनाती आणि लढाऊ क्षमता लक्षणीयरित्या वाढणार आहे.
वेगवेगळ्या प्रकारच्या शस्त्रास्त्रांशी संबंधित आयातदार असणारा भारत देश आता शस्त्रास्त्रांच्या बाबतीत आत्मनिर्भर होतोय आणि आता पुढे जाऊन मागच्या वर्षामध्ये तब्बल चोवीस हजार कोटींची वेगवेगळ्या प्रकारची शस्त्रास्त्र भारतानं निर्यात केलेली आहेत. आर्मी असो, नेव्ही असो किंवा एअरफोर्स असो, याच्याशी संबंधित वेगवेगळ्या प्रकारच्या शस्त्रास्त्रांचा त्याचबरोबर उपकरणांचा आत्मनिर्भर भारतच्या माध्यमातून आपण मोठ्या प्रमाणामध्ये प्रोडक्शन करतोय, त्याची निर्मिती करतोय आणि दुसऱ्या देशांना त्या ठिकाणी विकतोय. मागच्या वर्षी तब्बल दीड लाख कोटींचं आपण एकूण उत्पादन भारतामध्येच केलेलं आहे आणि यासाठी आत्मनिर्भर भारत खऱ्या अर्थानं अत्यंत महत्वाची भूमिका अदा करतोय.
दरम्यान चाचणीवेळी झोरावरनं नाग एम के टू क्षेपणास्त्र यशस्वीपणे प्रक्षेपित केलं. तसंच सर्व निर्धारित उद्दिष्ट साध्य करता आली. या क्षेपणास्त्रानं सर्व टप्प्यांमध्ये अचूकता दाखवली, मग ते थेट हल्ला असो किंवा वरच्या हल्ल्याच्या मोडमध्ये असो.
लक्ष्य नष्ट करण्याचे सर्व मापदंड, फायरिंग रेंज आणि टँक गतिशीलता पूर्णपणे समाधानकारक होते, अशी माहिती देण्यात आली आहे. दरम्यान संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी डीआरडीओ आणि त्यांच्या भागीदार संघटनांचं या यशाबद्दल अभिनंदन केलंय. नाग एम के टू क्षेपणास्त्राच्या यशस्वी चाचणीमुळे भारतीय लष्कराचं सामर्थ्य तर वाढलंच आहे, शिवाय संरक्षण क्षेत्रातील आत्मनिर्भरतेच्या दृष्टीनं हे एक महत्त्वाचं पाऊल आहे, कारण यामुळे परदेशी शस्त्रांवरील अवलंबित्व कमी होणार आहे. Bureau report, N D T V Marathi.